नमस्कार, मी Smita Ghevade. प्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा हा दिवस म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप पवित्र मानला जातो, कारण आजच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करतो. गुरु म्हणजे कोण, तर ज्ञानाच्या प्रकाशाची वाट दाखवणारा म्हणजे तो गुरु. आपले प्रथम गुरु म्हणजे आपले आईबाबा असतात. त्यामुळे आज मी माझ्या सर्व गुरूंना माझ्या शब्दसुमनांनी वंदन करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. गुरुच सूर्य आकाशी, गुरु तारा रम्य शशी. तोच अग्नि जलराशी, ओलांडून विश्व जाई. तोच अग्नि जलराशी, ओलांडून विश्व जाई. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरुवे नमः, गुरुवे नमः. गुरु प्रेमळ गुरुदार, जडतेचा हरुनी भार. गुरु प्रेमळ गुरुदार, जडतेचा हरुनी भार. न्यावयास पैल पार, एकमेव गुरु उपाय. न्यावयास पैल पार, एकमेव गुरु उपाय. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरु ईश्वर तात माय, गुरुविण जगी थोर काय. गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. धन्यवाद.